Pusad वकील संघाचा संताप, ॲडव्होकेट आदित्य माने यांच्यावर हल्ला, आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाईची मागणी. पुसद शहरात वकिलांवर होणाऱ्या हल्ल्यांमध्ये वाढ होत असताना काल रात्री सुमारे 10 वाजता शहरातील प्रतिष्ठित वकील ॲडव्होकेट आदित्य माधवराव माने यांच्यावर दोन हल्लेखोरांनी भयाड हल्ला केलाय. आरोपी आशिष कदम आणि भूषण माळोदे यांनी लोखंडी रॉडने हल्ला करत माने यांना गंभीर दुखापत केली. या प्रकरणी पुसद शहर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 109(1), 118(1), 296, 3, 5 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी हे आधीपासूनच गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले असून त्यांच्या विरोधात न्यायालयात गुन्हे प्रलंबित आहेत. या घटनेमुळे संपूर्ण वकील समाजात संतापाची लाट उसळली असून बार असोसिएशन पुसद यांनी उपविभागीय अधिकारी पुसद यांना निवेदन सादर करीत आरोपींवर मोक्का कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच ॲडव्होकेट माने यांच्यासारख्या वकिलांवर होणाऱ्या हल्ल्यांमुळे वकील समाजात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून महाराष्ट्र शासनाने वकील संरक्षण कायद्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी अशी मागणी देखील निवेदनात करण्यात आली आहे. बार असोसिएशनच्या निवेदनाच्या प्रतिमा पोलीस उपविभागीय अधिकारी आणि पोलीस निरीक्षक पुसद शहर यांनाही देण्यात आल्या आहेत.
मी अध्यक्ष पुसद बार असोसिएशनच्या वतीने आम्ही इथे सर्वजण आमचे कलीग, आमचे बंधू ॲडव्होकेट श्री आदित्य माने साहेबांवर काल प्राणघातक हल्ला झाला व त्याच्या निषेध करण्याकरिता, त्याचप्रमाणे ज्यांनी ॲडव्होकेट आदित्य माने साहेबांवर हल्ला केला त्यांच्यावर कडक कार्यवाही व्हावी याचे निवेदन उपविभागीय अधिकारी साहेब पुसद तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब पुसद, त्याचप्रमाणे ठाणेदार साहेब पुसद शहर यांना निवेदन देण्याकरिता जमलो आहोत. आम्ही आता उपविभागीय अधिकारी साहेब पुसद यांना निवेदन दिलं आणि त्यांनीही आम्हाला आश्वासित केलेलं आहे की ज्यांनी ॲडव्होकेट आदित्य माधवराव माने यांच्यावर भ्याड हल्ला केला आहे त्यांच्याविरुद्ध कडक कार्यवाही करण्याकरिता आम्ही तसे प्रयत्न करू. त्याचप्रमाणे सगळीकडे जेव्हा आपण पाहतो तेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी वकिलांवर अशा प्रकारचे भ्याड हल्ले होत आहेत, त्यांना प्रतिबंध बसावा आणि हे हल्ला करणाऱ्यांवर कडक कार्यवाही व्हावी आणि वकिलांना काम करताना संरक्षण मिळावे याकरिता राज्य शासनाने वकील संरक्षण कायदा पारित करावा याकरिताही पाठपुरावा करण्याकरिता आम्ही उपविभागीय अधिकारी साहेब पुसद यांच्याकडे विनंती केलेली आहे. तसं त्यांनी आम्हाला ठराव पाठवण्याचे, सरकारकडे ठराव पाठवण्याचे आश्वासित केले आहे. सदर घटना ही अतिशय भ्याड असून आमच्या एका वकील बांधवावर असा जीवघेणा हल्ला केला आहे. त्या हल्ल्याचा मी व्यक्तिशः तसेच आमच्या पुसद बार असोसिएशनतर्फे जाहीर निषेध करते. धन्यवाद.